मी पुनम तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वजण आपला उन्हाळा म्हणजे मे महिना एन्जॉय करत असाल ना? कोणी गेले असेल माहेरी, कोणी गेले असेल फॅमिली ट्रिपसाठी. जीवनातल्या प्रत्येक क्षण हा एन्जॉय केला पाहिजे, आनंदाने जगला पाहिजे. कोणाला माहीत आमचं पण असं काही विशेष नाही आहे. आम्ही गेलेलो dmart ला. कराडला गेल्यानंतर dmart ला फेरीही होतेच, कारण बऱ्यापैकी थोड्याफार वस्तू आपल्याला dmart मधनं आणलेल्या परवडतात. जास्तीत जास्त सगळ्या नाही, जे dmart मध्ये गेल्यानंतर 4 वस्तू आणायला गेल्यानंतर 8 वस्तू आपण घेऊन येतो, हे तर 100% फिक्सच असतं. तुमचं पण असंच होतं का? तर अशा प्रकारे बऱ्यापैकी म्हटल्यानंतर बाळासाठीचे कपडे वगैरे काय घ्यायचे असले तर ते आम्ही dmart मध्ये घेतो, कारण ती कपड्यांची क्वालिटीही छान असते. तसेच बाकी आपले चहा पावडर असतील, बिस्किट पुडे असतील किंवा लहान मुलांचे अदर साहित्य असेल, क्रॉकरी असेल तर ते अफोर्डेबल असते. किंवा आता कोल्ड्रिंक्स वगैरे असतील किंवा आईस्क्रीमचे फॅमिली पॅक असतील तर ते आपल्याला dmart मधले परवडून जातात. त्यामुळे तेवढीशी थोडीफार खरेदी करतो. तसेच बाळाचे काही कपडे असतील तर ते खरेदी करतो. मग बाळासाठी एक बॉल घेतला जो मगाशी तुम्ही पाहिला तो. तसंच बाकी आपले मसाले असतील तर ते थोडेफार घेतले, बाळासाठी थोडे कपडे बघितले. नंतर अशा प्रकारे थोडीशी खरेदी केली गडबडीतच. आणि बाळाचं फक्त वडावडी चाललेली, ही वस्तू ओढ, ती वस्तू ओढ. आणि ट्रॉलीमध्ये बसवताना ती एवढा गोंधळ करत होती, तिला ट्रॉलीमध्ये बसायचं नव्हतं, ती भीत होती. तसेच आम्ही उन्हाळ्यासाठीची एक छोटी खरेदी केली. घरामध्ये एवढी गरमी जाणवत नाही, परंतु आता उन्हाळा एवढा वाढला आहे, fan चं वारं कम्फर्टेबल किंवा पुरेपूर आहे, परंतु गरमी जास्त वाढल्यामुळे आम्ही हा tower fan घेतलेला आहे. एक किंवा दोन जास्तीत जास्त 2 पर्सनसाठी किंवा एका रूममध्ये हा tower fan कम्फर्टेबल आहे, युजफुल आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि ते जास्त हायली रेंजमध्ये पण जात नाही, एक 1500-1600पर्यंत हा आपल्याला शॉपमध्ये भेटून. तर अशा प्रकारे dmart ची shopping झाली. उन्हाळ्याची मुख्य म्हणजे वस्तू आली. आता राहिलेली पेंडिंग कामे, ती म्हणजे मला हे खूप दिवसांपासूनचं पेंडिंग काम पडलेलं, हळद करून आणायची, म्हणजे हळकुंड होती ती अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली आणि आता याचे गिरणीमध्ये हळद करून आणायची आहे. तर अशा प्रकारे पेंडिंग लिस्टमधलं एक काम संपलेलं आहे. आणि अशा आता हे तर झालं. तसेच आज मी आणि बाळ एका विशेष कारणासाठी शेतात गेलेलो तिच्या बाबांबरोबर. ते म्हणजे गोठ्यामध्ये एक नवीन मेंबर वाढला, म्हणजे एक गाय. तर ती पहिल्यांदाच आलेली, त्याच्यामुळे तिला ओवाळून घ्यायचं होतं, त्यामुळं मी आणि बाळही गेलेलो. मग अशा प्रकारे औक्षण करून घेतलं, ओवाळून घेतलं. तर पहिल्यांदाच आणल्यानंतर चटणी तुकडा टाकतात ते टाकलं, तसेच तिचं औक्षण केलं आणि त्यानंतर अशा प्रकारे आमचा दिवस संपला. आणि बाळ अशा प्रकारे मातीत खेळत होतं, तिचंही मनसोक्त खेळणं झालं आणि नंतर आम्ही घरी आलो. तर चला, अशा प्रकारे हा व्हिडिओ पण संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर अँड सबस्क्राईब करा आणि असेच कनेक्ट राहा. तसेच तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडतील का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.